नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. JSW कंपनीचा सातबारा खोटा. खोटा सातबारा करणाऱ्या तहसीलदारावर कारवाई करा, माजी आमदार पंडित पाटील यांची मागणी. अलिबाग तालुक्यातील मौजे जुई बापूजी येथील सरकारी कांदळवनयुक्त जमिनीचा सातबारा रद्द करून तो JSW कंपनीच्या नावे करण्यात आला होता. अलिबाग येथील सामाजिक कार्यकर्ते संजय सावंत, द्वारकानाथ पाटील व वनविभागाच्या पाठपुराव्यानंतर आता सदरचा सातबारा पुनर्स्थापित करण्यात आला असून हा या जमिनीचा सातबारा पुन्हा सरकारच्या नावे करण्यात आला आहे. असा खोटा सातबारा करून देणाऱ्या तत्कालीन अधिकाऱ्यांविरोधात कारवाई करा, अशी मागणी भाजप नेते माजी आमदार पंडित पाटील यांनी केली आहे. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी धर्मेंद्र प्रधानसह तृप्ती भोईर, पेण.
माहिती कायद्याचे अधिकारी संजय सावंत अलिबागचे यांनी या प्रसंगी पाठपुरावा केला होता. तर माझं या बाबतीत म्हणणं असं आहे की जिल्ह्यामध्ये अन्य लोकांवरती ज्या पद्धतीने गुन्हे दाखल केले फॉरेस्टच्या कायद्याप्रमाणे, JSW कंपनीने घेतलेली जमीन ही जर मँग्रोव्हची असेल तर आणि सातबारा उतारा हा जर खोटा ठरवला असेल तर ज्या तहसीलदार यांनी जो सातबारा उतारा केला होता त्यावेळचे प्रांत यांनी देखील तो सातबारा उतारा बेकायदेशीर ठरवला होता. तर माझी या प्रसंगी रायगड कलेक्टरकडे यांची मागणी आहे की ज्यांनी खोटी कागदपत्र तयार केली आणि शासनाची फसवणूक केली अशा तहसीलदारवरती काय कारवाई करणार? ज्यांनी जमीन घेतली, शेतकऱ्यांकडून जमीन घेतली, पण जर मँग्रोव्ह असतील हे फॉरेस्ट ऑफिसर जर एखादा शेतकरी लाकडं नेत असेल घरी बैलगाडीतून, ती बैलगाडी पण पकडतात. मग फॉरेस्टची यंत्रणा अद्ययावत आहे, त्यांच्या सॅटेलाईटवरून त्यांच्याकडे पुरावे आहेत. मग असा असताना आज संजय सावंत हे सामाजिक कार्यकर्ते, माहितीचे अधिकारी, कायद्यावाल माहितीचा अधिकार वापरणारे ग्रस्त, यांना या गोष्टीचा पाठपुरावा का करायला लागतो? वास्तविक शासनाचे अधिकारी आहेत, फॉरेस्ट डिपार्टमेंट आहे, महसूलचे अधिकारी आहेत, तर या सगळ्या यंत्रणेवर म्हातारी मेल्याचं दुःख नाही तर काळ सोपवता कामा नये. ज्या तहसीलदारांनी बेकायदेशीररित्या जर न्यायालयाने तो सातबारा उतारा जर रद्द ठरवला असेल तर त्या अधिकाऱ्यावरती कारवाई करावी. जे प्रांत त्यावेळचे होते त्यांनी देखील त्यांची ऑर्डर रद्द केली होती, पण त्यावेळेला ते तहसीलदार बदली होऊन कलेक्टर ऑफिसमध्ये गेले होते. तर नागरिकांना वेगळा कायदा आणि अधिकाऱ्यांना वेगळा कायदा, हे असं काय समजण्याच्या पलीकडे. तर माझी मागणी आहे की फॉरेस्ट कायद्याअंतर्गत ज्यांनी याच्यामध्ये फेरफार बदलला आहे त्यांच्यावरती कडक कारवाई करावी आणि एक रायगड जिल्ह्यातील जनतेला आणि महाराष्ट्रातील जनतेला एक वेगळा आदर्श द्यावा, म्हणजे जेणेकरून असे प्रकार वारंवार होणार नाही. आणि मी जी मागणी केली, जर माझी मागणी चुकीची असेल तर रायगड कलेक्टर यांनी त्याचा खुलासा करावा.